जनतेचा आवाज Marathi news twenty four.
भाजपच्या दलाल उमेदवारास आयात करून काँग्रेस पक्षातील नेत्यांनी मला फसवलं. आयात उमेदवाराला उमेदवारी देऊन पुन्हा चौथ्यांदा निवडणुकीची काँग्रेस नेत्यांकडून फिक्सिंग, काँग्रेस इच्छुक उमेदवार विज्ञान माने यांचा आरोप. विज्ञान माने यांनी पत्रकार परिषद घेऊन काँग्रेस पक्षातील नेत्यांवर आरोप केला. मिरज विधानसभा निवडणुकीच्या अनुषंगाने मोहन वनखंडे यांनी भाजपा पक्षाला रामराम ठोकून काँग्रेस पक्षात प्रवेश केला आहे. काँग्रेस पक्षाच्या नेत्यांनी निवडणुकीत मदत करतो असा शब्द दिला होता, पण आयात उमेदवाराला उमेदवारी देऊन मला फसवलं असा आरोप विज्ञान माने यांनी सांगली जिल्ह्यातील काँग्रेस नेत्यांवर केला आहे. भाजप पक्षासारखी काँग्रेस पक्षाची विचारसरणी झाली आहे का? काँग्रेस पक्षाच्या नेत्याला निवडून आणण्यासाठी मी पोलिसांचे गुन्हे दाखल करून घेतले, जीवाची पर्वा केली नाही. त्यांना बौद्ध मातंग उमेदवार चालत नाहीत का, असा सवाल विज्ञान माने यांनी केला. आयात उमेदवाराला उमेदवारी दिली असेल तर जाहीर करा, नाहीतर मिरज विधानसभा निवडणुकीला इच्छुक असलेल्या सर्व घटकांना एकत्र आणून कोणीही असो त्याला निवडून आणू, असा इशारा विज्ञान माने यांनी काँग्रेस पक्षाच्या नेत्यांना दिला.
हे मिरजकर जनता कुठेही ॲक्सेप्ट करून घेणार नाही. काल ज्या गोष्टी झाले आपल्याला माहिती आहे की जी लोक संविधान विरोधी आहेत, जी लोक मायनॉरिटी विरोधात आहेत, जी लोक मुस्लिम विरोधी आहे, ज्यांचा मूळ पाया जो आहे हा बी जे पी आणि आर एस एसमध्ये आहे, त्या लोकांना आज काल पक्षप्रवेश काँग्रेसमध्ये झाला. ज्या काँग्रेसचे विचारधारा ही फुले शाहू आंबेडकरांची आहे, त्या विचारधारेला कुठंतरी काल एक काळीमा फासण्याचा विचार तिथं गेलाय. कारण की ज्या पंधरा वर्षामध्ये गेल्या, ज्यांच्या जीवावर ज्या गोष्टींच्या कलाकृतीमुळे सुरेश खाडे हे निवडून आले, त्यांचेच गुरु म्हटलं तर वावगं ठरणार नाही, हेच वनखंडे सर जे की गुरु आहेत. ज्या गोष्टी मुस्लिम समाजामध्ये तेढ आला, काही काही भानगडी झाले, काही काही दंगलीचा प्रकार झाला, हे कुठंतरी त्या जीवावरती ह्या गोष्टी झाल्या, ते निवडून आले. आज त्याच विचारसरणीचा माणूस तो जबरदस्ती कुठंतरी काँग्रेसमध्ये आता पक्षप्रवेश येऊन अशा माणसाला जनतेमध्ये तुम्ही लादणार आहात का? एखाद्या विशिष्ट समाजाला म्हणजे कुठल्या तरी बौद्ध समाज, मातंग समाज, मुस्लिम समाजाला कुठंतरी ग्राह्य न धरता या गोष्टी तुम्ही करणार आहात का? अल्पसंख्याक समाजाला तुम्ही अंगावर घेणार आहात का? काँग्रेसचे सुद्धा विचार आता बीजेपी सारखे कुठंतरी दावणीला बांधलेले आहेत का, अशा आम्हाला शंका तिथं निर्माण होते. ज्या काँग्रेसच्या नेत्यांनी म्हणले की आमच्या रक्तामध्ये काँग्रेस आहे, त्या नेत्यांना काँग्रेसच्या विचारधारेतला एखादा रक्तातला काँग्रेस असलेला उमेदवार मिळाला नाही का? हयात उमेदवारांची काय गरज होती? गेल्या तीन वेळा आपण बघितले मॅच फिक्सिंग कुठल्या ना कुठल्या तर कारणामुळे झालेलीच आहे, तर ही चौथ्यांदा परत मॅच फिक्सिंग आहे का काय, हा मिरजकर जनतेचा आता थेट आरोप काँग्रेसच्या वरिष्ठ नेत्यांवरती होत आहे. काल आपण सगळ्या गोष्टी बघितलं की अशा पद्धतीने झाल्या आणि ज्या व्यक्तीच्या व्यवसाय सुद्धा आज पालकमंत्र्यांच्या संलग्न त्यांचा व्यवसाय आहे, त्यांचे एकमेकाची पिलावळ त्यांना माहिती आहेत, छक्के पंजे माहिती आहेत, अशा माणसाला देऊन परत एकदा तुम्ही बाय देण्याचा स्वरूप तुम्ही केलेला आहे का? तर असं तुम्ही करू नये. जिथं म्हणजे अडचणीत आहे, जिथं संविधान तुम्ही लोकसभेला असू दे, विधानसभेला असू दे, संविधान वाचवायचं आहे, संविधानाच्या मोठ्या मोठ्या पोळका तुम्ही तिथं मारता आणि ही लोक जी आर एस एस ची एजेंडावाली संविधान विरोधी लोक आहेत त्यांना तुम्ही उमेदवारीत पक्षात घेऊन उमेदवार द्यायचा विचार जर करत असाल, इथं अल्पसंख्याक कदापि सहन करणार नाही.